बदलापूरमध्ये 4 वर्षांच्या 2 मुलींवरती शाळेमध्येच अमानुष अत्याचार. या घटनेची SIT मार्फत चौकशी होणार. विशेष पोलीस महानिरीक्षक आरती सिंह यांच्या अध्यक्षतेखाली तपास समिती गठीत. बदलापूर प्रकरणाचा खटला जलदगती कोर्टामध्ये चालवला जाईल, तर विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती, गृहमंत्री devendra fadnavis यांची माहिती. बदलापूरच्या घटनेमध्ये कारवाईला विलंब करणारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि हेड कॉन्स्टेबल यांना निलंबित करण्याचे आदेश दिले आहेत, फडणवीसांचं ट्विट. पोलिसांच्या लाठीचार्जच्या वेळेला आंदोलकांकडून दगडफेक, अनेक पोलीस कर्मचारी गंभीर जखमी. बदलापूरमध्ये लाठीचार्जच्या नंतर आंदोलन चिघळवणाऱ्यांची पोलिसांकडून धरपकड सुरू. पोलीस तसंच माध्यमांनी काढलेल्या व्हिडिओंच्या माध्यमातून आरोपींची ओळख पटवण्याचं काम सुरू. बदलापूर रेल्वे स्थानकामध्ये आंदोलकांकडून आरोपीच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी, शाळेमधल्या घटनेचा केला तीव्र निषेध. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सरकारचे प्रतिनिधी म्हणून घटनास्थळी दिली भेट, तर आंदोलनकर्त्यांशीही साधला संवाद. महाजनांच्या समोर आंदोलकांची घोषणाबाजी. शासनाकडून कारवाई सुरू, एकाही आरोपीला सोडलं जाणार नाही, सर्वांना शिक्षा होईल, गिरीश महाजन यांचं आश्वासन. मुलींच्या पालकांना बसवून ठेवलं होतं का याचीही चौकशी होणार, महाजन यांची माहिती. गिरीश महाजनांच्या समोरही आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी, आरोपींना फाशी देण्याची आंदोलकांची मागणी. मंत्री गिरीश महाजनांवरती आंदोलकांनी फेकली प्लास्टिकची बॉटल, बदलापूर स्थानकावरच्या आंदोलनाच्या दरम्यान घडली घटना. बदलापूरमध्ये झालेली घटना ही दुर्दैवी, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालेल, नराधमाला लवकरात लवकर फाशी मिळावी यासाठी आमचाही प्रयत्न, फडणवीसांची प्रतिक्रिया. राज्यामध्ये महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे, कायदा सुव्यवस्थेचा धाक राहिलेला नाही, गृह विभाग आणि गृहमंत्री फडणवीस काय करतायत, वडेट्टीवारांचा सवाल. बदलापूरच्या घटनेनंतर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंकडून गृहमंत्री devendra fadnavis यांच्या राजीनाम्याची मागणी, गृहमंत्री म्हणून फडणवीस सपशेल अपयशी ठरले आहेत, अंधारेंचं वक्तव्य. लाडकी बहीण योजनेसोबतच त्यांच्या मुलींच्या सुरक्षाकडे सुद्धा लक्ष द्यायला हवं, बदलापूर घटनेच्या आरोपींवरती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये कठोर कायदे करून कारवाई करावी, Uddhav Thackeray मागणी. बदलापूर घटनेमधल्या आरोपींना फाशी व्हायला हवी, सरकारनं राजीनामा द्यायला हवा, सुप्रिया सुळेंची मागणी. तर राजकीय संबंधांमधून कारवाई होत नसेल तर त्याचा निषेध व्हायला हवा, सुप्रिया सुळेंचं वक्तव्य.
खासदार प्रणिती शिंदेकडून गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी. राज्यकर्ते आणि प्रशासनावरती अवलंबून राहून चालणार नाही, समाज म्हणून मान खाली घालायला लावणारी घटना, प्रणिती शिंदे यांची प्रतिक्रिया. घडलेल्या घटनेचं विरोधक राजकारण करतायत. Uddhav Thackeray माजी मुख्यमंत्री राहिलेत, त्यांनी खालच्या पातळीची चुकीची वक्तव्य करणं योग्य नाही. सुप्रिया सुळे यांनी ठाकरेंना केवळ राजकारण करायचंय, devendra fadnavis आंचा हल्लाबोल. संवेदनशील विषयावरती पोलिसांचा लाठीचार्ज करणं हे चुकीचं. कुठल्या विषयावरती लाठीचार्ज करावा आणि कुठल्या नाही यावरती शासनानं नियम करायला हवेत, प्रकाश आंबेडकर यांची बदलापूर आंदोलनावरती प्रतिक्रिया. बदलापूरमधील अत्याचाराच्या घटनेचा निषेध करण्यासाठी आज पुण्यामध्ये शरद पवार यांच्या पक्षाचं आंदोलन. खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन केलं जाणार. बदलापूरमधल्या घटनेच्या निषेधार्थ पुण्यामध्ये आंदोलन. बेलगाब चौकामध्ये पुणेकरांचं आंदोलन. आरोपीला फाशी देण्याची आंदोलकांची मागणी. महिलांवरच्या अत्याचारांच्या विरोधामध्ये बीडच्या परळीमध्ये मूक मोर्चा. मोठ्या प्रमाणावरती महिलांचा सहभाग. शहर पोलीस ठाण्यामध्ये पोलीस प्रशासनाला निवेदन. लातूर जिल्ह्यामध्ये 4.5 वर्षांच्या चिमुरडीवरती लैंगिक अत्याचार. 19 वर्षांच्या आरोपीवरती पोक्सोच्या अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक. चाकूर पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू. अकोल्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षकाकडून 6 विद्यार्थिनींचा विनयभंग. पालकांच्या तक्रारीनंतर आरोपी शिक्षकाला उरळ पोलिसांकडून अटक. काजीखेड गावामधली घटना. मुंबईच्या हॉटेल ट्रायडंटमध्ये महाविकास आघाडीच्या बैठकीचं आयोजन. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, जयंत पाटील आणि संजय राऊतांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार. शिवसेनेच्या अपात्र आमदारांच्या प्रकरणी आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात Uddhav Thackeray ंनी सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केली आहे याचिका. सद्भावना दिनाच्या निमित्ताने मुंबईमध्ये काँग्रेसकडून मेळाव्याचं आयोजन. शरद पवार, Uddhav Thackeray, मल्लिकार्जुन खरगे उपस्थित. Uddhav Thackeray आणि राऊतांच्या गळ्यामध्ये काँग्रेसचं उपरणं. Uddhav Thackeray ंनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला का? काँग्रेसचं उपरणं गळ्यामध्ये घातल्यानंतर भाजपकडून एक्सवरती पोस्ट करत उद्धव ठाकरेंना सवाल. आदित्य ठाकरे आज आणि उद्या नाशिकच्या दौऱ्यावर. विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र स्वाभिमान सभा घेतली जाणार. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आजपासून विदर्भाच्या दौऱ्यावर. यावेळी राज ठाकरे निरीक्षक आणि पदाधिकारी यांच्यासोबत बैठका घेऊन चर्चा करणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यामध्ये दिल्लीमध्ये पार पडली आहे बैठक. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती दोघांमध्ये तासभर चर्चा झाल्याची माहिती.
पंतप्रधान नरेंद्र मोदी या महिन्यामध्ये 2 वेळा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. 25 ऑगस्टला लखपती दिदी कार्यक्रमाला लावणार हजेरी, तर 30 ऑगस्टला वाढवण बंदराचं करणार भूमिपूजन. भाजपचे राज्यसभेचे उमेदवार धैर्यशील पाटील आज उमेदवारी अर्ज दाखल करणार. यावेळी भाजपचे प्रमुख नेते उपस्थित राहणार. रायगडचे भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांना राज्यसभेवरती संधी. रायगडमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष. राष्ट्रवादीकडून नितीन पाटील राज्यसभेच्या उमेदवारीसाठी अर्ज भरणार. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यासह इतर नेतेही उपस्थित राहणार. सना मलिक शेख यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश प्रवक्तेपदी निवड. पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांची घोषणा. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठकीमध्ये शरद पवार पक्ष मुंबईसाठी 7 जागा मागण्याची शक्यता. रामदास कदम आणि रवींद्र चव्हाण यांच्यामधील वाद महायुतीसाठी घातक. दोन्ही नेत्यांनी सामंजस्य दाखवावं, मंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. सोलापूरच्या सांगोल्यामध्ये काम न करणाऱ्या अधिकाऱ्यांना खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा इशारा. योग्य रीतीनं काम न केल्यास सोलापूरची ताकद दाखवून देणार, मोहिते पाटील यांचं वक्तव्य. गद्दारी करून अजित पवारांनी त्यांचा काळा चेहरा दाखवलाय. त्यामुळे अजित पवारांनी त्यांच्या जनसन्मान यात्रेचा गुलाबी रंग बदलून आता काळा रंग वापरावा, शरद पवार पक्षाच्या युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांची खोचक टीका. राज्य शासनाचा मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्याचं आयोजन. वरळी डोम SVP स्टेडियममध्ये पुरस्कार वितरण सोहळा होणार. यावेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह अन्य मंत्र्यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण केलं जाणार. माजी IAS अधिकारी पूजा खेडकरच्या अटकपूर्व जामिनावरती दिल्ली हायकोर्टामध्ये आज सुनावणी. पुण्यामधील पोर्शे कार अपघाताचं प्रकरण, आरोपीचा जामीन अर्जावरती उद्या निकाल दिला जाणार. न्यायालयाच्या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष. राज्यामध्ये उच्च शिक्षणामध्ये गळतीचं प्रमाण 65%. GER मधून माहिती उघड. सोलापूर जिल्ह्यातील केवळ 11% विद्यार्थी घेतात उच्च शिक्षण. महाराष्ट्र देशामध्ये 15व्या क्रमांकावर. पीओपींच्या गणेश मूर्तींवरती बंदीबद्दल आज राज्य सरकार हायकोर्टामध्ये भूमिका स्पष्ट करणार. राज्य सरकार दरवर्षी बंदीची भूमिका घेतं, मात्र अंमलबजावणी करत नाही. पर्यावरणवाद्यांसह मातीच्या मूर्तिकारांची हायकोर्टामध्ये याचिका. म्हाडाच्या मुंबई मंडळाची सोडत जाहीर. MIG आणि HIG वर्गातील अधिक घरं. म्हाडाकडून पहिल्यांदाच इमारतींमध्ये swimming pool, club house, yoga centre, fitness centre सारख्या सुविधा.
पालघरमधील 11,172 लाडक्या बहिणींची वैयक्तिक माहिती समाजमाध्यमांवरती समोर, त्यामुळे येत्या काळात ऑनलाईन फसवणूक होण्याची लाडक्या बहिणींकडून भीती व्यक्त. लाडकी बहीण योजनेच्या पाठोपाठ आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळणार. एप्रिल ते जून या दरम्यानचा चौथा हप्ता वितरित करायला 2061 कोटी रुपयांची मान्यता. आज राज्यामधल्या 13 जिल्ह्यामध्ये आदिवासी संघटनांकडून बंदची हाक. सर्व आदिवासींकडून ठिकठिकाणी रास्ता रोको केला जाणार. आदिवासींच्या पेसा योजनांची अंमलबजावणी होत नसल्यामुळे आंदोलनाचा इशारा. अमरावतीच्या मेळघाटामध्ये स्थानिक पात्र शिक्षकांना डावलून जिल्हा परिषदेकडून इतर जिल्ह्यातील शिक्षकांना संधी. निर्णयामध्ये बदल न केल्यास चौकामध्ये फाशी घेणार, स्थानिक पात्र उमेदवारांचा इशारा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.